समोर मंत्री बसलेत, एक एक करून जरांगेंच्या मागण्यांबाबत सांगण्यात येतंय. जरांगे देखील समोरच्या अभ्यासकांना तुम्हाला हे मान्य आहे का असं विचारतायत. त्यानंतर सरकार मसुदा दुरुस्त करतं, नेते पुन्हा समोर येतात आणि मागण्या मान्य म्हणत उपोषण सोडण्याची घोषणा केली जाते. मराठ्यांचा ऐतिहासिक विजय म्हणून बातम्या चालू होतात. पण या सर्व घडामोडींमध्ये जरांगे पाटील एक खुट्टी टाकत असतात. बघा हं, मागच्या वेळीसारखे काही कुटाणे केले तर विखे पाटील मग मी तुमच्या दारामध्ये येणार. शिवेंद्र राजेंकडे पाहत म्हणतात, राजे तुमच्यावरती विश्वास आहे, तुमच्या शब्दावरती चाललंय. दिसत काय होतं तर कुठेतरी जरांगे पाटलांना सुद्धा किंचित संशय आहे. शब्दात गंमत करून पुन्हा ये रे माझ्या मागल्या होऊ शकतं. मागच्या वेळी सगळे सोयरेचा जी आर काढून सरकारने काहीच केलं नाही. जी आर समजून घेऊन नेमकं मराठ्यांना काय दिलं हे समजून घेण्यासाठीच आठवडा गेला होता. आठ दहा दिवसांनी हळूहळू का होईना आपली फसवणूक झाल्याचं जरांगे पाटील मान्य करू लागले होते. आताही तसं होईल का? मुळात जी आर आणि जरांगे पाटलांच्या मान्य होऊ न शकणाऱ्या मागण्या पाहता शंका येते. कोर्टात सुनावणी सुरू होते. तीन पर्यंत गर्दी हटवायला सांगितलं जातं. इकडे टायमिंग टाकून समिती येते आणि मागण्या मान्य केल्याचं सांगून गुलाल उधळला जातो. साहजिकच यंदा गणलं तर जरांगे पाटलांसाठी ही पॉलिटिकल सुसाईड ठरणार आहे. नेमकं असं का? शंका घेण्यास का जागा आहे? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. तर सुरुवात करूया शंका घेण्यास जागा का आहे या प्रश्नापासून. शंका घेण्याचं पहिलं कारण म्हणजे जरांगे पाटलांच्या मागण्या. कुणबी आणि मराठा एक आहेत हे मान्य करा, हैदराबाद गॅजेट लागू करा, त्याची अंमलबजावणी करा, या जरांगे पाटलांच्या प्रमुख मागण्या. पण सरकारमार्फत देण्यात आलेली आश्वासनं पाहता प्रत्येक गोष्टीत एक एक त्रुटी दिसते. जसं की हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर मराठवाड्यातला सरसकट मराठा कुणबी होईल असं मत. सरकारने जो मसुदा आणला त्यात पात्र हा शब्द होता. म्हणजेच जे पात्र असतील असे लोक, तुम्ही मराठवाड्यामध्ये पूर्वीपासून राहत होता त्याचे पुरावे सादर करणं, त्यानंतर आपल्या कुळातील कुणबी नोंद आहे हे स्पष्ट करणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचाच अर्थ सरसकट शब्दावरती मर्यादा आहे. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना कुणबी होता येईल, पण कुळात कुणबी नोंद नसेल तर असा व्यक्तींचं मूळ मराठवाड्यातलं असलं तरी कुणबी होण्यास मर्यादा आहेत. म्हणजे सरसकट दिसत नाही. मराठा आणि कुणबी एक आहेत अशी मागणी तर तांत्रिक तपास करून विचार करून निर्णय घेऊ असा शब्द इथं सरकारमार्फत देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथंही काही विशेष घडताना दिसत नाही. थोडक्यात शासनामार्फत जी जी आश्वासनं दिली आहेत ती पक्की आहेत असं आत्ता तरी ठामपणे म्हणता येत नाही.
पण शासनाची आश्वासनं इतकाच मुद्दा आहे का? तर नाही. अजून काही शंका येण्याचं दुसरं कारण म्हणजे साधलेलं टायमिंग. शासनाकडून अगदी टायमिंगपूर्वक हे आंदोलन हाताळण्यात आलंय. म्हणजेच उपसमितीने गतवेळीप्रमाणे वाशीमध्येच आंदोलन थांबवलं असतं तर असं झालं असतं तर समितीची आश्वासनं जरांगे पाटलांनी पहिल्याच फटक्यात मान्य केली नसती. आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस होता. या पाच दिवसामध्ये जरांगे पाटलांसोबत सरकारने विशेष असा संवाद केला नव्हता, ना संवादाच्या फेऱ्या झडत होत्या. उपोषणाला सुरुवात होऊन पाच दिवस होऊन गेले होते. दरम्यानच्या काळात आंदोलन हाताबाहेर चाललंय हे जरांगे पाटलांना देखील दिसू लागलं होतं. आलेले व्हिडिओ, कोर्टाचे फटकारे यामुळे कुठेतरी माघार घ्यावी लागेल असं चित्र आज दुपारपर्यंत तयार झालं होतं. हेच टायमिंग पकडून समिती व्यासपीठावरती दाखल झाली. जरांगे पाटील आता या मागण्या अमान्य करून आंदोलन अजून आठवडाभर रेटतील अशी परिस्थिती सुद्धा नव्हती. साहजिक हा ट्रॅप टाकूनच पद्धतशीरपणे जरांगेंना उपोषण सोडवण्यासाठी भाग पाडण्यात आल्याचे दावे करण्यात येऊ लागले. सरकारचं हे टायमिंग देखील शंका निर्माण करतं. अर्थात या गोष्टीमुळे कुठेतरी जरांगेंची माघार पूर्ण आश्वासन मिळवून झालेली नाही अशी शंका निर्माण करणारी ठरते. आता जरांगे म्हणतायत असं काय झालं तर मी पुन्हा येईल, पण जरांगे पुन्हा येऊ शकत नाही हे देखील मान्य करावं लागतं. फसवणूक झाली असल्यास यानंतर पुन्हा जरांगेंना असं आंदोलन उभा करता येणार नाही. एक प्रकारे ही गोष्ट त्यांच्यासाठी पॉलिटिकल सुसाईडच ठरेल. ते का हे देखील आपण समजून घेऊ. तर याचं पहिलं कारण म्हणजे लोकांना कसं कन्व्हिन्स करणार. समजा काही दिवसांनी गतवेळीप्रमाणे या निर्णयातून हाती काहीच लागलं नसल्याची भावना मराठा समाजाची झाली तर जरांगे पाटलांचं आंदोलन दोनदा खोट्या आश्वासनावरती गुंडाळल्याचं स्पष्ट होईल. हे सरकारसाठी किती डॅमेज ठरेल ही नंतरची गोष्ट, पण ही गोष्ट जरांगेंसाठी प्रचंड अडचणीची होईल. कारण जी आर मिळवणं, तो वाचणं आणि निर्णय घेणं या प्रोसेस दोन्ही वेळेला जरांगे पाटलांनी काही गडबडीत केलेल्या आहेत. आलेला जी आर, शासन निर्णय अथवा आश्वासने पाहून त्यावरती एखादा दिवस किमान चार आठ तास चर्चा करून ती आश्वासनं लोकांपर्यंत नेऊन त्यावरती जरांगे पाटलांनी निर्णय घेतलेले नाही. त्यामुळं कुठेतरी त्यांच्याच भूमिकेवरती संशय निर्माण होईल. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा संशय आल्यास जरांगे पाटील पुन्हा अशा प्रकारचं आंदोलन उभा करतील असं म्हणता येत नाही. कारण आंदोलनं उभा करून दोन वर्षांचा कालावधी लोटलाय. लोकांचा कन्व्हिन्स होण्याची मानसिकता देखील आता मागे पडू लागली आहे. अशा वेळी पुन्हा आपली फसवणूक झाली, पुन्हा मुंबईला चला असं जरांगे म्हणू लागल्यास लोक जरांगेंनाच प्रतिप्रश्न विचारू लागतील. सलग दोन वेळा आश्वासनानंतर तडकाफडकी निर्णय घेणं, मागण्या मान्य झाल्याची घोषणा करणं आणि पुन्हा मागण्या मान्य झाल्या नाहीत असं सांगणं आणि पुन्हा स्वयंस्फूर्तीने आंदोलन उभा करणं नक्कीच सोपं असणार नाही. जरांगेंसाठी ही गोष्ट पॉलिटिकल सुसाईड असेल असं आपण म्हणतो. याचं दुसरं कारण म्हणजे जरांगे पाटलांच्या भूमिकेबाबत वाटणारा संशय. कुणबी दाखले घेऊन ओबीसीतून आरक्षण ही जरांगे पाटलांची पक्की भूमिका आहे आणि त्यांच्या भूमिकेमागे मोठ्या प्रमाणावरती समाज एकत्रित झालेला आहे हे मान्य.
पण उमेदवार उभा करणार असं सांगणं आणि एका रात्रीत उमेदवार मागं घेणं ही राजकीय भूमिका जरांगे पाटलांनी कुणाच्या सोयीसाठी घेतली होती असा प्रश्न आजही विचारला जातो. देवेंद्र फडणवीसांवरती सातत्यानं टीका करणं जरांगे पाटलांसाठी आता अडचणीचं ठरू लागेल असं आपण म्हणू शकतो, कारण या आंदोलनात शासनाचा भाग म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार देखील होते. पण जरांगे पाटलांनी या दोन्ही नेत्यांवरती टीका केली नाही. दुसरीकडे एकनाथ शिंदे या आंदोलनाच्या मागे होते असं बोलण्यात येत होतं. अमित शहांच्या मुंबई दौऱ्यानंतर शिंदेना समज देण्यात आल्याची देखील चर्चा झाली. पर्यायाने शिंदे बॅकफूटवरती गेल्याचं बोललं गेलं. थोडक्यात गेल्या दोन वर्षामध्ये जरांगे पाटलांच्या भूमिकांना आणि मागण्यांना राजकीय स्वरूप येत गेलं. फक्त देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठी जरांगे पाटील राजकीय भूमिकेतून आंदोलन करत आहेत हे नरेटिव्ह आता जरांगे पाटलांसाठी अडचणीचं ठरू लागलंय. त्यामुळे जरांगे पाटलांच्या मागणीसाठी असणारी सर्वसमावेशकता जाताना दिसू शकते. लोकांचं प्रेशर गेलं तर सर्वपक्षीय आमदारांचा किमान दाखवण्यापुरता का होईना मिळणारा जरांगे पाटलांना पाठिंबा संपुष्टात येऊ शकतो. त्यातही जर का दिलेल्या आश्वासनांमध्ये कुठेही शंका राहिल्यास जरांगे पाटलांच्या भूमिका राजकीय चष्म्यातून पाहिल्या जाऊ लागतील आणि त्यामुळे जरांगे पाटलांसाठी ही माघार राजकीय आत्महत्या ठरू शकेल. थोडक्यात जरांगे पाटलांनी उपोषण सोडले खरं, पण जर का पुन्हा फसवणूक झाल्याचं चित्र येत्या काही दिवसामध्ये उभं राहिलं तर सरकारला प्रश्नचिन्ह करण्यापेक्षा ते जरांगे पाटलांकडे बोट करतील आणि हीच गोष्ट जरांगे पाटलांसाठी पॉलिटिकल सुसाईड ठरणारी ठरू शकेल. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलचे तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.